17 वर्षाचा मुलगा म्हणजे सर तुम्हाला खरं सांगायचं तर एवढी परिस्थितीची जाण असलेला मुलगा होता की आपला बाप रिक्षा चालवतोय आणि त्याला काहीतरी बाबा आपण हातभार लागावा. मला न सांगता जायचं काहीच कारण नाही. एवढा जाणकार, एवढा परिस्थितीची जाण असताना मुलगा माझं आयुष्य उद्ध्वस्त झाला.
17.5 वर्षांचा Shubham Andhale, कधी 80-85 किलो वजन असलेला धिप्पाड पोरगा आता खाटावर निपचित पडलाय. वडील रिक्षा चालवतात. घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे तो वडिलांना न सांगता काम करायचा. कॉलेजात शिक्षण घेत असताना त्याची घरी हातभार लावण्याची हीच धडपड त्याच्याच जीवावर अशा प्रकारे बेतली आहे. मूळचं अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील हे आंधळे कुटुंब. रिक्षा चालक असलेले कुंडलिक आंधळे हे पत्नी आणि 2 मुलांसोबत पनवेलजवळ चिखले गावात राहतात. त्यांचा मुलगा शुभम याचं 12वीचं शिक्षण झालंय. शिक्षणादरम्यान आईवडिलांना हातभार लावावा म्हणून शुभम हा पंकज फडके यांच्याकडे मंडप बांधण्याच्या कामासाठी जात होता. 1 मे 2025 रोजी शुभम मंडप बांधण्याच्या कामासाठी गेला होता. तिथेच काम करत असताना त्याला विजेचा धक्का बसला. या तीव्र धक्क्याने त्याचं शरीर जवळजवळ निरुपयोगी झालंय. या धक्क्यामुळे आता त्याचे फक्त डोळे आणि हृदय हे दोनच अवयव काम करत आहेत. शुभम याच्यावर कामोठे येथील MGM रुग्णालयात व्हेंटिलेटरवर आणि ICUमध्ये असे 3 महिने उपचार सुरू होते. शुभमचा जीव वाचवण्यासाठी वडिलांनी नातेवाईक असतील, समाजातून असेल, मदत मागितली आणि जवळपास 11 लाख रुपये खर्च केले. पण आता पुढे खर्च शक्य नव्हता, त्यामुळे शुभमला घरी आणावं लागलंय. या दरम्यान ज्या मंडप मालकासाठी तो काम करायचा त्याने मात्र मदत करतो म्हणून योग्य ती मदत दिली नसल्याचा आरोपही आंधळे कुटुंबियांनी केला. ज्या मंडप बांधणाऱ्या मालकासाठी शुभम हा कामावर गेला होता त्याने फक्त 60,000 रुपये देऊन त्याला सोडून दिले आणि त्याच्या कुटुंबियाला धमकावण्याचा सुद्धा प्रयत्न केल्याचा आरोप आंधळे कुटुंबांनी केलेला आहे. त्यानंतर पोलिसात तक्रारही देण्यात आली, मात्र त्यावर ठोस कारवाई केली नसल्याचं देखील बोललं जात आहे.
सर 1 मेला मी गावी होतो. मला पंकज ज्ञानेश्वर फडके यांनी फोन केला की तुमच्या मुलाला लाईटचा शॉक लागलाय. शॉक लागलाय बोलल्यानंतर मला एवढी कल्पना नव्हती की बाबा एवढा उच्च दाबाचा वगैरे शॉक असेल तर मी याच्यामध्ये म्हणजे काय एवढं गंभीर असं काही नसेल असं मला वाटलं. पण मी ज्या वेळेस हॉस्पिटलला रात्री लगेच निघालो गावावरून, रात्री 2 वाजता पोहोचलो. पोहोचल्यानंतर बघितल्याच्या नंतर अशी परिस्थिती भयान होती की माझ्या पायाखालची जमीनच सरकली.
तिथं गेल्यानंतर ना मला शुभमला बघून दिलं ना काय केलं. 3 दिवसाच्या नंतर 2 दिवसांनी मला शुभमला बघितल्यानंतर माझे तर हालत खराब झाली. त्या दरम्यान ते काय बोलले, तुम्ही घाबरू नका, मी तुमचं काय होईल तो खर्च देऊ. पण आज 5 महिने झाले, अजिबात काय मदत करायचं नाव घेत नाही. पण त्याच्यामुळं मला शेवटी पर्याय काय राहिला की मला पोलीस स्टेशनला जावं लागलं. नाही कुणाकडून तर निदान सरकार दरबारी तरी मला मदत भेटणार आहे. मी कुठे जाणार मग शेवटी? मी गरीब माणूस आहे. मी रिक्षा चालवून माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो सर. एक खाट माझ्या घरामध्ये बसत नाही. एक माणूस आला तर त्याला एक आडवं झोपायला लागतंय. आम्ही 4च माणसं, एक खाली झोपतो, एक वरती झोपतो, 2 खाली झोपतात, अशी कंडिशन आहे. आणि फायनान्शियली तर एवढा वीक झालं की म्हणजे माझ्या मुलाची ह्या वर्षीची फी भरायची राहिली. बायकोच्या नावावर बंधन बँक म्हणून आहे, तिचं लोन काढून अक्षरशः आम्ही हॉस्पिटल भागवलं आणि त्याचे पैसे आज आम्ही दर गुरुवारी हप्ता भरतो त्याचा.
17 वर्षाचा शुभम कामाला जात होता. नेमकं असं काय घडलं की ह्या घटनेला तुमच्या आंधळे कुटुंबियांना सामोरं जावं लागलं?
17 वर्षाचा मुलगा म्हणजे सर तुम्हाला खरं सांगायचं तर एवढी परिस्थितीची जाण असलेला मुलगा होता की आपला बाप रिक्षा चालवतोय आणि त्याला काहीतरी बाबा आपण हातभार लागाव. मला न सांगता जायचं काहीच कारण नाही. एवढा जाणकार, एवढा परिस्थितीची जाण असताना मुलगा माझा आयुष्याच्या उद्ध्वस्त झाला, काही राहिलं नाही. त्याच्यामुळे 2 हात गेले, अजून बोलत नाही. 5 महिने झाले, पायाला जखमा आहेत, हाताला जखम, डोक्याला जखम. कुणाकडे बघायचं आम्ही, काय करणार?
सरकार
सरकारने सर आम्हाला काय मदत त्यांच्या यांनी देता येईल तेवढी देण्याचा प्रयत्न करावा सर. आम्ही काही सरकारला मागत नाही की बाबा काय मग कमीत कमी हॉस्पिटलचा जरी खर्च काय होईल इथून पुढचा शुभमला त्याच्या पायावर उभ्या राहण्यासाठी काय मदत, आई वडील तर आयुष्याला पुरणार नाहीत सर, पण त्याला पायावर उभ्या राहण्यासाठी काय मदत देता येईल ते काय कायद्यामध्ये बसेल त्या पद्धतीने करावं सर.
सध्या शुभमची दिनचर्या काय आहे? शुभमला सकाळपासून संध्याकाळपर्यंत नेमकं कशी काय काय ट्रीटमेंट दिली?
सर शुभमची दिनचर्या म्हणजे सकाळी 7:30 वाजता त्याला फीड द्यायला लागतं, म्हणजे लिक्विड पातळ काहीतरी आपण डाळीचं पाणी, भाताचं पाणी 7:30ला द्यायला लागतं. 8 वाजता गोळ्या द्यायच्या त्याच्या रेग्युलर आहेत त्या. त्याच्यानंतर मग प्रत्येक 2-2 तासांनी त्याला 9:30 वाजेपर्यंत फीड म्हणजे ते त्याला नाकातून द्यायचं. मग त्याला थोडंफार त्याची आंघोळ घालायची, थोडी म्हणजे ओल्या कपड्याने पुसायचं, त्याचं शी साफ करायची, लघवी साफ करायची.
हे आमचं दिवसभर चाललेलं असतं. ही जायची कामाला 10,000 रुपये तिला भेटायचे कसे तरी, ते पण आमचे बंद झाले, कारण हे बायकोला घरीच राहायला लागतं. त्याच्यामुळंच अख्खा कसं चालवायचं, ह्या मुलाची फी भरायची बाकी आहे कॉलेजची, म्हणजे कसं काय कुटुंब कसा उदरनिर्वाह करायचा, फार अवघड प्रश्न माझ्यासमोर हे झालं.
क्रिकेट आणि जिममध्ये गुंतलेला शुभम एकेकाळी 85 किलो वजनाचा फिट खेळाडू होता. आता त्याचं वजन 30 किलोंपर्यंत कमी झालं असल्याचं बोललं जात आहे. त्याचे हात आणि पाय गंभीर जखमी झालेत. त्याची आई भाऊ त्याला नाकातून नळीद्वारे फक्त अन्न देत असतात. शुभम याची ही परिस्थिती पाहून अनेकांचे डोळे पाणावतात. अनेकांकडून मदत करण्याची देखील भावना व्यक्त केली जाते. कुटुंबियांकडूनही मदतीची अपेक्षा व्यक्त केली जाते. आता शुभमला उपचारासाठी आर्थिक मदत मिळते का, त्याला योग्य तो न्याय दिला जातो का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नवी मुंबईतून अनिश बाबरसह Lokmat मुंबई. याविषयी तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.